आता बातमी कोल्हापुरातनं. महिला दिन आज आहे, मात्र या दिवशी सुद्धा महिलांच्या बाबतीत गुन्हे घडतायत, ते काही थांबत नाहीयेत. कोल्हापुरातली घटनाही आपण पाहतोय. कोल्हापुरात गतिमंद अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार झाल्याची घटना घडली होती आणि एका 70 वर्षीय नराधमाला या प्रकरणी अटक करण्यात आली आहे. त्या नराधमाला 20 वर्षांचा कारावास ठोठावण्यात आलेला आहे. दादू लक्ष्मण यादव असं या नराधमाचं नाव आहे. 2019मध्ये कोल्हापुरात हा प्रकार झाला होता. या प्रकरणी आता या नराधमाला शिक्षा ठोठावण्यात आलेली आहे. 70 वर्षीय हा नराधम आहे. 20 वर्षांचा कारावास त्याला ठोठावण्यात आलेला आहे. अत्याचार कोल्हापूर इथं झाला होता. तसंच नाती समान असलेल्या गतिमंद मुलीवर अशा निर्दयीपणे अत्याचार केल्याप्रकरणी या नराधमाला शिक्षा ठोठावण्यात आलेली आहे. या